आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. श्रीगोंदा तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष रिपोर्टमध्ये आपण पाहणार आहोत, कोण होणार श्रीगोंदा नगर परिषदेचे नगरसेवक आणि नगराध्यक्ष? जनता व पाचपुतेंच्या मनातील हे असतील का? पहा खास रिपोर्ट. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. सध्या श्रीगोंदा शहरातील गल्लोगल्ली आणि चौका चौकात किंवा हॉटेलमध्ये चहाचा घोट घेताना, याचबरोबर दिवाळीच्या फराळाचा घराघरात स्वाद घेताना एकच विषय पुढे येतो, तो म्हणजे श्रीगोंदा नगर परिषदेचा नगराध्यक्ष कोण होणार? खरं तर सर्वांच्या मुखातून पहिले नाव येते ते म्हणजे माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे किंवा शुभांगी पोटे. त्या खालोखाल डीवायएसपी राहिलेले कांतीलाल कोथिंबिरे, नाना कोथिंबिरे, शहाजी खेतमाळीस, अशोक खेंडके, बापूतात्या गोरे, एम डी शिंदे आणि स्वर्गीय संतोष खेतमाळीस यांच्या पत्नी सुनीता खेतमाळीस. तर नगरसेवक पदाची तर रस्सीखेच सुरू झालेली आहे. जुने नगरसेवक तर गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत. याचबरोबर अनेक नवीन चेहरे सुद्धा पुढे येत काही प्रभागामध्ये तर आपणच तारणहार असल्याचं भासवत जेसीबी घेऊन स्वच्छता मोहीम राबवत आहेत, तर काही जण त्या भागातील शाळेला विविध भेटवस्तू देत आहेत. यातील काही नवीन व जुने चेहरे आपल्या नेत्यांच्या पायात घोटाळत आहेत. यावेळी एक जुनी म्हण आठवते, ती म्हणजे विहिरीजवळचा वाफा हा कोरडा राहत असतो. अशी वेळ पायात घोटळणाऱ्यांच्या नशिबी येऊ नये हीच अपेक्षा. यास कारणही तसेच सबळ आहे. माजी आमदार राहुल जगताप, श्रीगोंदा कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे, बाळासाहेब नाहटा, अण्णासाहेब शेलार, दत्ताजी पानसरे आणि बाबासाहेब भोस हे कोणती भूमिका घेतात जेणेकरून कार्यकर्त्यांना संधी दिली जाऊ शकते. तर विधानसभेची निवडणूक हातातून सुटलेले घनश्याम शेलार हे कार्यकर्त्यांना संधी देण्याऐवजी स्वतःच नगराध्यक्ष पदाची धुरा हाती घेऊ पाहत असल्यानं चर्चेचा विषय होऊ पाहत आहेत. मात्र सर्वसामान्य जनतेला कोण हवाय नगराध्यक्ष हे जाणून घेणे गरजेचे आहे, कारण जनतेला सर्वसामान्य नागरिक हा नगरसेवक किंवा नगराध्यक्षपदी हवाय हे टाळून चालणार नाही. निवडून आल्यानंतर विकास कामे करण्याऐवजी राजकारण करणारे नगरसेवक किंवा नगराध्यक्ष जनतेला नको आहेत. श्रीगोंदा शहरामधील रस्ते खड्डेमय आहेत, पथदिवे लागत नाहीत, कचरा उचलला जात नाही, नळाचे पाणी नियमित येत नाही, तर मोकाट जनावरे चिंतेचा विषय होत आहे. मोकाट कुत्रे नागरिक व विद्यार्थ्यांना चावा घेत आहेत. या प्रश्नांनी सर्वसामान्य नागरिक हैराण आहे. या निवडणुकीस कोणत्याही भूलथापांना नागरिक भीक घालणार नसल्याचं बोललं जात आहे. तर विद्यमान आमदार विक्रम पाचपुते संयमानं परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. त्यांच्या मनातील नगराध्यक्ष व नगरसेवक कोण आहेत हे पाहणे महत्वाचं व औत्सुक्याचं ठरणार आहे. पाचपुते यांचा निर्णय नेहमीच हटकी असतो. महाराष्ट्रभर सुरू असलेले राजकारण श्रीगोंद्याच्या उदाहरणानं नक्कीच मिटू शकते, असाही अनोखा निर्णय पाचपुते घेऊ शकतात अशी शक्यता नाकारता येत नसल्याचं सुज्ञ नागरिक बोलत आहेत. म्हणजेच संपूर्ण चर्चेला पूर्णविराम मिळू शकतो. अनेक छोटी मोठी विकास कामे अर्धे राहिल्यानं सुशिक्षित सुज्ञ व्यक्ती नगराध्यक्ष व नगरसेवक झाल्यास राजकारण न होता केवळ समाजकारण होऊन सामान्यांच्या हिताचे प्रश्न मिटू शकतात. यामुळे जनतेच्या व पाचपुत्यांच्या आणि सात जणांच्या मनातील नगराध्यक्ष आणि नगरसेवक कोण असतील यास केव्हा पूर्णविराम मिळेल याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. मात्र सर्वात महत्वाचे म्हणजे जनतेने ठरवलेले कोण असेल नगराध्यक्ष याचे उत्तर मतदानाच्या रूपाने सत्यात उतरेल तेव्हाच आपल्याला समजू शकेल की कोण होणार नगराध्यक्ष व नगरसेवक. खरं तर यावर अनेक प्रश्न हे अनुत्तरित राहतात, तर काहींचे प्रश्न व त्याचे उत्तर नक्कीच आपल्या समोर आहे. मात्र जनता काय निर्णय घेते याकडेही लक्ष देणं खूप गरजेचं ठरणार आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद. श्रीरंग साळवे, दत्ताजी जगताप, दक्ष टाइम ट्वेंटी फोर साठी श्रीगोंदा, अहिल्यानगर.